हां लक्ष द्या आता आपण काय वर्ड चालू केलं ना मग वर्डमध्ये आपण कोणता ऑप्शन बघणार आहोत पेज लेआउट आता कोणता टाईप बघणार आहोत आपण पेज लेआउट समजते ना अजून वर्ड चालू आहे आपलं एम एस ऑफिस वर्ड टू थाउजंड टेन मग पेज लेआउटमध्ये कोणता ऑप्शन बघणार पहिला आहे ते कॉलम कोणता ऑप्शन बघणार आहोत कॉलम कॉलम म्हणजे काय समजा आपल्याला असे कॉलम वाईज लिहायचं असेल तर कुठे आणणार कॉलमवरती क्लिक करायचं केलं क्लिक किती कॉलम पाहिजे तर घेऊ शकतो आपण अजून अलग पाहिजे तर मोर कॉलममध्ये जाऊ शकतो समजतो समजा किती कॉलम घेतले तीन कॉलम ना मी इथून घेतला समजा कॉलम कॉलममध्ये गेलो आहे ना किती कॉलम घेतले थ्री कॉलम्स आलं नंतर इथे स्पेसिंग म्हणजे काय दोन दोन मधला स्पेस आपण इथून कमी जास्त करू शकतो मध्ये लाईन पाहिजे तर लाईन घेऊ शकतो मध्ये दाखवतेच लाईन नंतर काय करणार इथून ओके okay. अरे तीन कॉलम आता मग इथून दिसतं इथून पहिला कॉलम दुसरा कॉलम आणि तिसरा कॉलम आता डायरेक्टली आपण इथून कॉलममध्ये येऊ शकत नाही पुढच्या कॉलममध्ये मग अशासाठी काय करायचं इथून आपल्याला काय करायचं सेकंड कॉलममध्ये यायचा आहे ना तर पेज लेवडमध्ये यायचं ते दिसतंय ब्रेक म्हणून मग ब्रेकमधून काय घेणार आपण कॉलम ब्रेक म्हणजे आलो दुसऱ्या कॉलममध्ये करसर आता पुढच्या कॉलममध्ये जाण्याआधी काय करणार पुन्हा एकदा पेज लेवडमध्ये कुठे यायचं ब्रेक आणि काय घ्यायचं आहे कॉलम ब्रेक आले तीन कॉलम आता बघा इथे व्यवस्थित करून येईल समजा एखादा पॅरेग्राफ घेतो हॅलो इथे एक पॅरेग्राफ समजते yes. इथे पण पॅरेग्राफ घेतला हॅलो आणि इथून काय घेतला दुसरा एक पॅरेग्राफ घेतला समजते आता yes. यांना सर्वांना सिलेक्ट केलं सिलेक्ट केल्यानंतर कुठे येणार होम मध्ये जी समजतात कॉलम म्हणजे कळेल कॉलमचा का अर्थ काय होतोय आपण अशा पद्धतीने लिहू शकतो नुकवायचं काय करणार सर्वांना सिलेक्ट करून डिलीट बटन दाबलं समजा गेला मॅटर परंतु कॉलम गेलेत का मग कॉलम घालण्याट करणार पेज लेआउट कॉलम आणि कोणता कॉलम घेणार सिंगल कॉलम समजते एवढं कळलं एवढ्यापर्यंत आता हे बाकीचे ऑप्शन बघायचे आहेत दिलेत ना मार्जिन वगैरे समजा इथे पॅरेग्राफ घेतला एखादा घेतला एक पॅरेग्राफ आता लक्ष द्या इथे नीट पॅरेग्राफमध्ये बघा इथे डाव्या साईडला दिसते आपल्याला ब्लँक जागा इथे दिसते ना रिकामी जागा तशीच वरती उजव्या वरच्या साईडला पण आहे बघा इथे की डाव्या साईडची आहे ना ही वरच्या साईडची आणि उजव्या साईडची काय बोलणार रिकामी जागेला काय बोलतो आपण मार्जिन नोटबुकमध्ये बघा वहीमध्ये कशी असते डाव्या साईडला एक लाल कलरची लाईन असते बघा त्या भागाला काय बोलतो आपण मार्जिन बोलतो आता मार्जिनचा अर्थ काय समजा इथून इंटर केलं आता मी लिहितो आहे समजा इथे कोणतीही लाईन लिहायला सुरुवात केली कर्सर कोडून येतो इथूनच येतो आहे ना मला समजा इथून लिहायचं आहे म्हणजे एवढी जी ब्लँक जागा आहे ती आपल्याला ब्लँक जागा नको असेल तर काय करायचं आपण मार्जिन कमी जास्त करायचे जा। मग आपल्याला इकडून लिहायसाठी काय करणार आपण ही लेफ्ट मार्जिन झाली ना साईडची लेफ्ट मार्जिन कमी करू शकतो तसंच पुढे टच करायचं आहे तर राईट मार्जिन वाढवू शकतो वरती टॉपला पण टच करायचं आहे कोणती मार्जिन टॉप मार्जिन समजता मार्जिन कशी कमी जास्त करणार मार्जिन कमी जास्त करण्यासाठी कुठे येणार पेज लेआउट कुठे जाणार आपण पेज लेआउट त्यामध्ये कुठे यायचं आहे पेज सेटअप पेज लेआउमध्ये कुठे जाणार आपण पेज सेटअपमध्ये जायचं आहे समजतं ना ते दिसतो पेज सेटअपचं बॉक्स पेज सेटअपवरती क्लिक केलं हॅलो आता वारसा इथे काय दिला आहे मार्जिन मार्जिन समजतं ना कोणता ऑप्शन दिला मार्जिन कोणती मार्जिन आहे सध्या ही टॉप मार्जिन टॉप मार्जिन म्हणजे वरती मार्जिन दिसतंय इथे आपण प्रिव्यू पण बघू शकतो आता टॉप मार्जिन किती दिलं एक इंचेस दिले ना वन इंचेस मी टॉप मार्जिन कमी करणार दाखवतो या पॅराग्राफ येतो इथे वरती वरती समजा टॉप मार्जिन किती घेतली झिरो घेतली हॅलो तसं मला पॅराग्राफ डाव्या साईडला पण टच करायचं आहे तर काय करणार आपण लेफ्ट मार्जिन पण झिरो घेणार समजते एवढं कोणती मार्जिन चेंज केली बघा टॉप मार्जिन आणखीन लेफ्ट मार्जिन पण राईट मार्जिन चेंज केले का आपण इथून नाही सध्या मी आपण दोनच मार्जिन चेंज केलेत ना आता काय करतो इथून ओके बटन दाबतो आता ओके गेल्यानंतर बघा हा पॅराग्राफवरती टच होणार तसं इथे डाव्या साईडला पण टच होणार म्हणजे इथे पॅराग्राफ चालू होणार बघा इथून काय केलं ओके केलं आता ओके गेल्यानंतर हा एक मेसेज आलाय ना समजतं ना तिथे काय करायचं आपण इग्नोर करायचं आहे बघा फरक दिसतोय मग अशी पॅराग्राफ इथून चालू झाला होता आता डाव्या साईडला झाला पॅराग्राफ टच वरती टॉपला पण टच झाला पण राईट साईडला पॅराग्राफ टच होऊन आलाय का नाही आलाय का नाही आलाय काल आपण राईट मार्जिन म्हणजे उजवी मार्जिन कमी केले का नाही कमी केले मग आता आपला पॅराग्राफ उजव्या साईडला पण टच करायचं आहे जमेल करायला मुला कुठून जाणार पेज लेआउट नंतर कुठे आणणार पेज सेटअप त्यामध्ये कोणती मार्जिन घेणार आता राईट मार्जिन ती काय करायची झिरो घ्यायची आपल्याला नंतर काय करायचं आहे ओके ना असा मेसेज आल्यावर काय करायचं आहे इग्नोर बघा समजते मार्जिन पण एक लक्ष ठेवा की मार्जिन कधी झिरो ठेवायची नाही हा समजते का झिरो मार्जिन नाही देऊ शकत बघा इथून आपण लेअर चालू करतो ना कधी कधी काय होतं प्रिंट आऊट काढताना काय होतं की एका दल्पापेट कट होतो हो कधी कधी समजतं ना मग त्यासाठी मार्जिन कमी जास्त करायसाठी असेल आता आमचं आपण मार्जिन जे झिरो केले की मार्जिन पुन्हा वाढवायचे मग कुठे जाणार सांगा बघू जिथून मार्जिन वाढवली कमी केली तिथूनच वाढवायचे कुठून जाणार आपण पेज लेआउट नंतर कुठे जाणार पेज सेटअप हॅलो टॉप मार्जिन किती घेणार वन इंचेस तसेच लेप मार्जिन पण किती घेणार वन इंची म्हणजे आपल्याला जेवढे पाहिजे जेवढे घेऊ शकतो आपण समजता ना राईट मार्जिन पण वन घेतली कळाल ना मार्जिन कशी वाढवली नंतर काय काय तो ओके समजते मार्जिन ऑप्शन कळाल नीट कमी जास्त कशी करायची आहे आता पुन्हा तिथेच जातो आपण कुठे जाणार आहे पेज सेटअपमध्ये हा ऑप्शन माझं जरा काय दिलं आहे ओरिएंटेशन समजते ना आता ओरिएंटेशन मध्ये दोन प्रकार दिले आहेत कोणता पहिला दिला आहे पोर्ट्रेट आणि दुसरा कोणता दिला आहे लँडस्केप आता प्रिव्ह्यू दाखवतो ना आपल्याला आता सध्या कोणता आहे पोर्ट्रेट आहे मी कुठे क्लिक करतो लँडस्केपवरती क्लिक केलं समजा बघा आला लँडस्केप आहे पोर्ट्रेट पाहिजे तर काय करणार पोर्ट्रेट म्हणजे उभं पेज आलं लँडस्केप म्हणजे काय जाणार आडवं पेज आता उभं पेज होता ना समजा मी कोणत्या अलायर्नं घेतले ते कोणत्या ओरिएंटेशन डिशन घेतलं आहे लँडस्केप नंतर काय करणार इथून ओके हॅलो आहे पण इथून कळून येतं का पेज की पे दे दे पेज उभा आहे की ते तर आपल्याला ह्या फॉर्मेलमध्ये कळून येत नाही मग समजण्यासाठी काय करणार झूम लेवल दिसतंय ते इथे मायनसवरती क्लिक करत जायचं मग पेज छोटं होणार ते बघा आता कळतं आहे पेज आडवाय की उभा आहे ते कळून येतं ना पेज ते मग पुन्हा समजा पेज आपल्याला उभं करायचं होतं कुठे आणणार पेज लेआउट त्यामध्ये कुठे आणणार पेज सेटअप है ना बॉक्स डॉटवरती क्लिक करायचं बॉक्सवरती नंतर कोणती घेणार ओरिएंटेशन पोर्ट्रेट घेतलं पोर्ट्रेट नंतर काय करायचं आहे ओके आलं उभं पेज समजतं आपण साईज कमी कशासाठी केली होती आपल्याला समजून येण्यासाठी ना आता पुन्हा साईज वाढवायची कितीपर्यंत घ्यायची हंड्रेडपर्यंत समजतं एवढं ओरिएंटेशन बघा कुठून गेलो तर आपण पेज लेआउट पेज सेटअप हे दोन ऑप्शन कळाले आणि हा ऑप्शन वाचा जरा काय दिला आहे पेपर पेपर म्हणजे का आता पेपरची साईज है ना <laughs> पेपरची साईज कोणती लिहून आपण कोणत्या सध्या आपल्या पेपरची साईज ए फोर साईज ए फोर म्हणजे काय आता झेरॉक्स पेपरचा साईज समजा आपल्याला अलग अलग पेपर पाहिजे असतील तेथून घ्यायची पेपर साईज कोणती पाहिजे ते ए थ्री पाहिजे तर ए थ्री घेऊ शकतो समजते अजून अलग कोणता पाहिजे तर अलग पेपर घेऊ शकतो समजतं एवढं पण समजा आपल्याला ही साईज नको असेल आपल्या मर्जीने आपल्याला एखादा पेपर पाहिजे असेल तर कसं करायचं विथ आणि हाईट आपल्याला किती वीथ पाहिजे किती हाईट पाहिजे तर लिहायचं येते वीथ किती पाहिजे फोर आणि हाईट किती पाहिजे समजा फाईव्ह समजलं विथ किती घेतली फोर आणि हाईट किती घेतली फाईव्ह नंतर काय करायचं ओके ओकेवरती क्लिक करायचं आहे बघा आला तसा पेपर दाखवतो विथ फोर म्हणजे दोन इंचीस काय झाले मार्जिन झाले पुन्हा साईज वाढवायसाठी कुठे जाणार आपण पेज लेआउट पेज सेटअप हॅलो त्यामध्ये कुठे जाणार ॲरोवरती क्लिक करायचं ना पेज साईज पेपर साईज आहे तिथून कोणती घेणार ए फोर साईज नंतर काय करायचं तिथून ओके समजलं एवढं आता पुन्हा इथे जातो आपण कुठे येणार आहे पेज वरतीच गेलो कोणता ऑप्शन दिला ते लेआउट ले ले मध्ये काय दिलं हेडर आणि फुटर म्हणजे काय ते आपण हेडर घेतो ना ते हेडरचे टॉपपासून आपल्याला किती जागेवर पाहिजे फुटरपासून किती जागेवर पाहिजे ते आपण इथून ऍडजस्ट करू शकतो समजते हेडर फुटर आपण इथून ॲडजस्ट करू शकतो समजते ज्यावेळी आपण असाइनमेंट बघणार त्यावेळी ऑप्शनची प्रॅक्टिस करू समजता ना आपण जेव्हा असाइनमेंट तयार करून घेणार ना त्यावेळी या ऑप्शनची प्रॅक्टिस करू मार्जिनमध्ये बघा काय दिलं आहे अजून एक गटर मार्जिन गटर म्हणजे काय तर जसे बाइंडिंगसाठी जागा सोडतात बघा त्याला काय बोलतो आपण गटर मार्जिन म्हणजे काय तर लेफ्ट पाहिजे तर लेफ्ट टॉप पाहिजे तर टॉप समजा लेफ्ट घेतलं गटर मार्जिन म्हणजे काय तर आणखीन इथून थोडी मार्जिन येणार दाखवतो इथून समजतं ह्या सध्या झिरो ठेवायचा इथून आणि पाहिजे तर काय करताना ओके करायचं आहे कळते तेवढी ऑप्शन बघ ना प्रॅक्टिस करून जमेल पहिलं कुठे गेलो होतो आपण पेज लॅटमध्ये गेलो होतो कुठे गेलो होतो कॉलम है ना कॉलममध्ये आपल्याला किती कॉलम पाहिजे गे। इथून घेऊ शकतो अजून अलग पाहिजे तर कुठे येणार मोर कॉलम है ना तू घ्यायचं कोणता कॉलम पाहिजे मध्ये लाईन पाहिजे लाईन घेऊ शकतो स्पेसिंग म्हणजे या दोघांमधली जागा कमी जास्त करायची असेल तर करू शकतो इथून हॅलो एका कॉलमधून दुसऱ्या कॉलम जाण्यासाठी काय करणार ब्रेकमध्ये जाऊन काय करणार कॉलम ब्रेक नंतर कुठे गेलो होतो आपण पेज लेआउटमध्ये पेज सेटअपमध्ये गेलो होतो इथून मार्जिन कमी जास्त केली होती माहिती आहे ना डाव्या साईडची जागा उजव्या साईडची जागा ओरिएंटेशन म्हणजे काय ते उभं पेज किंवा आडवं पेज पण ते प्रिव्यू बघण्यासाठी काय केलं होतं इथून मायनस साईन केलं होतं माहिती आहे ना मायनस साईज आपण साईज कमी केली होती पेपरमधून काय करणार पेपरची साईज कोणता पेपर बोलला असेल तो पण समजा आपल्याला अलग पेपर पाहिजे असेल तर काय करणार इथून लिहा किती विथ पाहिजे किती हाईट पाहिजे ते समजतंय अरे नंतर काय करणार इथून ओके आता हेच सर्व ऑप्शन इथे पण दिलेत बघा आपण डायरेक्ट कुठे गे गेलो तर पेजॉर्डमध्ये पेज, पेज सेटअपमध्ये गेलो ना हेच सर्व ऑप्शन इथे दिलेत इथून पण घेऊ शकतो मार्जिनमध्ये जाऊ शकतो दाखवतो अलग अलग मार्जिन आता इथे क्लिक करता काय होणार चारी साईडनी किती मार्जिन येणार झिरो पॉईंट फाईव्ह आहे असे अलग अलग मार्जिन घेऊ शकतो आपण कस्टम मार्जिनमध्ये गेल्यावर पुन्हा तोच बॉक्स येणार तसंच काय दिलं आहे म्हणजे उभं पेज किंवा आडवं पेज इथून पण घेऊ शकतो आपण दाखवतोय पेपरची साईज पाहिजे इथून घेऊ शकतो कळलं एवढं कळलं एवढी प्रॅक्टिस पेज लेअमध्ये समजा आपला पेज सेटअप ऑप्शन बघायचं आहे समजतंय हे दोन्ही ऑप्शन इम्पॉर्टंट आहे ना पेज से लेआउटमध्ये पेज लेआउट आणखी नाही दिसतंय ना बॅकग्राऊंड हे दोन्ही ऑप्शन महत्त्वाचे आहेत आता इथे बघा काय दिलं आहे समजा पॅरेग्राफ सिलेक्ट केला इंडेंट जे आपण होममध्ये प्रॅक्टिस केली होती बघा हा दाखवतो पॅरेग्राफ लेफ्ट इंडियन राईट इंडेंट है ना इनक्रीज डिक्रीज तेच दिलं इथे पेज लेआउटमध्ये इंडेंट केलं तर काय होणार पॅराग्राफ जातो लेफ्ट साइडनी थोडा पुढे मागे आणण्यासाठी काय करायचं आहे डिक्रीज आता उजव्या साईडनी मागे आणण्यासाठी काय करायचं आहे राईट मार्जिन कमी जास्त राईट इंडेंट कमी जास्त करू शकतो आपण हे या ऑप्शन माझं जरा काय दिलं आहे बिफोर स्पेसिंग बिफोर आणि स्पेसिंग आफ्टर पण हे कशासाठी आहे पॅरेग्राफसाठी आहे ना मग समजा मी मधला पॅरेग्राफ सिलेक्ट केला कोणता तरी एखादा पॅरेग्राफ सिलेक्ट करायचा आता मला पॅरेग्रफच्या वरती जागा पाहिजे बरोबर इथून थोडी ब्लँक जागा पाहिजे तर आपण काय करणार बिफोर म्हणजे पॅरेग्राफच्या वरती बघा येते थोडी जागा बरोबर आहे पण पॅरेग्रफ नंतर स्पेस येते का पॅरेग्राफ नंतर स्पेस पाहिजे तर काय करणार आपण आफ्टर समजतं एवढं कळत एवढं बिफोर आफ्टर नको असेल तर आपण इथून काय करू शकतो कमी करू शकतो कर ना एवढी प्रॅक्टिस जमेल करा एवढी प्रॅक्टिस या ऑप्शनची